नमस्कार शेतकरी शेतकरी मित्रांनो, मी कृषी बिंदू प्रतिनिधी दीपक मतकर. मी आज आलो आहे देवगाव गावामध्ये, देव अं, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. देवगावचे प्रगतशील शेतकरी अं, उन्हाळे साहेब यांच्याकडे. तर अं, त्यांच्याच तोंडून आपण कृषी बिंदू सीड्सचे त्यांनी प्रभात बियाणे वापरले आहे त्याची थोडीशी ख्याती ऐकू. तुमचं नाव?
बारकू मारुती उन्हाळे.
इकडे बघा.
बारकू मारुती उन्हाळे.
अं, तुम्ही अं, किती वर्षापासून अं, हे वापरताय?
हे काय दोन वर्षापासून वापरतोय मी.
बरं, अ, अ, कोणत्या अ, कृषी सेवा केंद्रातून?
यांच्याकडूनच घेतो ना आपले गायकवाड साहेब.
म्हणजे गुरुकृपा कृषी सेवा केंद्र देवगाव.
हा, गुरुकृपा, हा. हा.
अ, बरं, तुमच्या अ, जे कांदा वापरताय त्याला अ, रोगप्रतिकारक शक्ती कस काय?
हा. हा, रोग प- प्रतिकार शक्ती लई जास्त नाही त्याला, एकदम व्यवस्थित आलेला आहे तो माल आणि चांगल्यापैकी व्हरायटी आहे त्याची.
उगवण क्षमता?
हा, चांगली उगवण क्षमता चांगली आहे आणि त्याची साईज बी चांगली होती, कलर बी चांगला आहे आणि मार्केटला बी चांगला चालतोय तो. हा हा, एकच नंबर चालतोय तिथे बी.
मार्केटला चांगला चालतोय. आता त्याची जी पत्ती आहे बघा, ही पत्ती अ, म्हणजे
हा, ही पत पत्ती व्यवस्थित आहे, पण काय झालं थोडंसं काय मी भरताना थोडी घाई केली होती, कारण त्यावेळेस पावसाची गडबड चालू होती ना, त्यावेळेस मग ह्या गडबडीमुळे आम्ही थोडा जरा लवकर भरला होता, नाही तर पत्ती वगैरे सगळे एकदम व्यवस्थित.
हा, म्हणजे एक पत्ती क-
दोन ते तीन पत्तीचा माल आहे.
हा, दो डबल पत्तीचं आहे ते तसं काही नाही, त्याचं
दोन ते तीन आहे आणि पत- म्हणजे पत्ती काढली तरी कलर म्हणजे अ, बदल होत नाहीये.
बदल होत नाही, चांगला कलर वगैरे चांगला राहतो.
बरं, तुम्ही शे- शेतकऱ्यांना काय संदेश देऊ श- इच्छिता?
पण शेतकऱ्याला काय संदेश द्यायचा, आम्ही चांगलं आहे ते चांगलं सांगणार, जे आहे ते आहे, जे आहे ते चांगलंच आहे ना, त्याच्यात काय आता खराब बिराब काय आता थोडाफार
हा,
सडाचं प्रमाण कमी आहे.
झालं, स- सडीचं प्रमाण थोडं कमी आहे, काही नाही, सगळं व्यवस्थित आहे.
साईजला
साईजला चांगलं आहे ना, आता हे तुमच्या समोरच आहे ना, साईज काही कमी आहे गेला. हा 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 आणि तिथं मार्केटला बी एक नंबर चालतोय तो, हायेस्ट जातोय.
दोनशे ते अडीचशे ग्राम पर्यंत साईज आहे त्याची. दोनशे ते अडीचशे ग्रॅम पर्यंत साईज आहे त्याची.
हो हा
दोन माल टाकला तर अर्धा किलो बसतोय.
हो,
म्हणजे एक कांदा दोनशे ते अडीचशे ग्रॅम भरतोय आणि वजनाला पण निघतोय, ते जेणेकरून भावाला किंवा म्हणजे सगळ्या पुढच्या गोष्टींना एक पुरे पुरेसर आहे.
अडीचशे ग्रॅम बसतोय. हा, व- वजनाला पण चांगला आहे, पुढच्या गोष्टीला काही अडचण नाही त्याची. हा, नाही नाही, इकरीला काही नाही. आता भरपूर आमच्याकडे ते शिक ते शिकताना माल होता जवळजवळ.
काय भावाने विकला?
आता हे सध्या तीन हजार, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे असं चालतो.
तीन हजार रुपयापासून, म्हणजे जसं हे होईल तसं
हा हा, मग आता
मार्केट उचला जात नाही.
मार्केट उचलन.
महाग तसं कमी होते, पण आता जशी जशी उचलते तसे चालू आहे, म्हणजे कमी काही पडत नाही असं आहे.
बरं, ह्या वर्षी परत अं, पेरणार करणार कांदा
हा, नाही करू ना, करायचं ना, या वर्षी करायचं
तरी म्हणजे अं, विचारलं मगाशी. तरी किती करू करताना बरं अंदाजे?
नाही. आता आपल्या जसं जमीन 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 मोकळी असं.